काठी सावरगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी कसाई लोकांनी आपल्या शेतात कत्तलीसाठी मोठ्या प्रमाणात गाई व बैल, जर्सी जनावरे आणून ठेवल्याचे गोरक्षक लतेश हिरवे यांना माहिती कळली. ती माहिती त्यांनी अखिल भारतीय कृषी सेवा संघाचे महाराष्ट्र सचिव सुधीर बहिरवाडे यांना दिली. त्यानुसार त्यांनी पोलिसांना कळवून पोलीस पथक घेऊन त्या ठिकाणी छापा टाकला असता तेथे गायी अनेक झाडाझुडपात बांधले होते. मोठ्या प्रमाणात चमडे, मांस व शिंगे तसेच हत्यार आढळून आले. काही आरोपी पोलिसांना बघून पळून गेले. पोलिसांनी गोरक्षकाने कसाईने शेतात झाडाझुडपात सगळे बांधलेले जनावरे पकडून आणले. पिकअप वाहनातून शिवनंदी गोशाळा येथे पाठवून देण्यात आले. यावेळी गोरक्षक सुधीर भैरवाडे यांनी सरकारला मागणी केली की गोरक्षणाचा जो कायदा आहे तो अजून घट्ट करण्यात यावा. हा कायदा जोपर्यंत अजामीनपात्र होणार नाही तोपर्यंत कसाई गाय कापायचं सोडणार नाही. ही कारवाई यशस्वी करण्यासाठी धाराशिव पोलीस अधीक्षक ऋतू कोपर मॅडम तसेच तामलवाडी पोलीस निरीक्षक ठाकूर साहेब, पोलीस उपनिरीक्षक लोंढे साहेब, इतर पोलीस कर्मचारी यांचे यांचे सहकार्य लाभले. अखिल भारत कृषी गोसेवा संघाचे महाराष्ट्र सचिव सुधीर भैरवाडे, सोलापूर शहर संघटक प्रसाद झेंडगे, शहर उपसंघटक लतेश हिरवे, गोरक्षक ज्ञानराज गुंड, सोन्या चौधरी, राहुल साठे, ज्योतिबा मुळे, अजय साठे, गजानन गुंड, अनिकेत साठे, रुपेश बेलेराव, ओंकार माऊलीकर, विशेष सहकार्य शिवनंदी गोशाळा यांचे लाभले.